ये बपनिया, ये देखिए, ये आप जो देख रहे हैं ये जंगल है काडवली गांव का और यहाँ पे दो मगर का वास्तव्य है. यहाँ पे आगे आइए, ये हमारे चार खलासी. अभी हम रात के डिनर का सोई करने के लिए जा रहे हैं. आ जाओ. रात का डिनर के लिए हम खाएंगे पापलेट, पापलेट. और आपको क्या चाहिए कमेंट करके बता देना. तो कल सुबह हम लोग वापस डिनर के लिए यहाँ पे आने वाले हैं. सामने कॅमेरा करो. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे आज मासेमारी करण्यासाठी काडवली कांगण्यावाडी या नदीवरती आणि हे आमचे सगळे सवंगडी आहेत. सगळ्यांनी हाय करा. थोड्याच वेळात आम्ही ते आता मासे प- पकडण्याची जाळे फेकणार आहोत. तर तुम्हाला पाहण्यासाठी उत्साह असेल तर लाईक करा.
परत बोल.
आत्ताच पिऊ याने मासा पकडलेला आहे. पिऊ खलाशी. मासा दाखव पिऊ. हाताने मासे पकडण्याची जी कला आहे कोकण मित्राकडे ती बघा. हा दहा वर्षाचा पोरगा मासेमारी करतोय.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासासाठी. अं, इथून एक किलोमीटर पुढे आम्ही वाशिष्ठी नदीच्या पात्रात जाणार आहे मा- मच्छीमारी करण्याचा. तर भेटूया लवकरच.
तर मित्रांनो, आम्ही आता ह्या झाडाझुडपातून आमच्या वाटेला जात आहोत. हे बघा, अशा अडचणी खूप येतात कोकणात, त्यातून आम्ही रस्ता काढत काढत पुढे चाललोय. आला जरा माझा आंबा माझा.
ए भाई, माझा आंबा आहे.
हा तो आंबा हा तो आंबा स्वर्गात घेऊन जाणार आहे.
आंबे पाडायला सुरुवात केली.
हे बघ, हे.
तुम्हाला दाखवतो आंबे किती आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या झाडावरती आंबे खूप लागलेत.
I want.
हे आंबे लावलेले आहेत आणि हा माझा शॉट बघा. आणि एका त्याच्यामध्ये दोन आंबे
एकच पडला काय?
त्यामुळे तिकडे इकडे एवढा मोठा हा पुष्प आंबा आहे.
हा बघा, हा दगड म्हणतात ह्याला. असा समकन पाडतो मला.
हा एक दगड आणि हा एक दगड.
ए, या दगडातले
हे बघा, असा आंबा पाडतात पण पडला नाही पडला.
एकही नाही पडला आपण.
अपयशी यशाची पहिली पायरी आहे. खूप मोठी अशी नदी आहे ही. ही नदी चार गावाला पाणी पुरवते आमच्या. बकासूर दाखवतो तुम्हाला, बकासूर, कोकणातला बकासूर.
मित्रांनो, आपला छोटा बक्या, बक्या डॉन, या तुम्हाला दाखवतो बक्या, बक्या, बक्या.
हा कोण?
<laughs>
सोन्या.
कोणा नाही हा? हा लाल्या, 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 लाल्या. हा, आज आज मैदान आहे आमचं. आज आम्ही आज अं, लाल्याला आणि बाक्याला पळवणार आहे नदीवरती.
नदीवरती.
<laughs> या
कपिला.
कपिला. आता वाशिष्ठी नदीच्या पात्रात प्रवेश करणार आहे. ह्या ठिकाणी आपण मासे पकडायचे आहेत. बघूया किती भेटतात आपल्याला मासे.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्या नदी किती स्वच्छ आणि सुंदर आहे, पहा.